नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण हा मिरची पिकामध्ये आपण तणनाशक कोणतं मारायचं यावर आजचा व्हिडिओ सविस्तर बनवणार आहे. तर मी ॲग्रिकॉस वैभव नानासाहेब साळुंके, BSc agriculture next step शेती मित्र या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं सर्वप्रथम स्वागत. आपण बघू शकतो एक महिन्याचा हा मिरचीचा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटमध्ये आपण पहिली निंदणी केल्याच्या नंतर या प्लॉटमध्ये आपण ग्लायफोसेट 41% किंवा अमोनियम ग्लुकोसेट उत्तमचं चंबलचं नोग्रास नावानं भेटतं, 150 मिली घ्यायचं आणि त्यासोबत सुमिटोमो कंपनीचे Sumimax हे बीजनाशक घ्यायचे आणि टोपी लावून या दोन्हीच्या मध्ये आपण जर त्याचा एक लेअर तयार करून जर घेतला तर नक्कीच आपल्याला मिरची पिकातील तण नियंत्रण मिळवण्यासाठी त्या ठिकाणी मदत होईल. आणि सर्व शेतकरी बांधवांना एक तण नियंत्रणासाठी मी एक सल्ला देऊ इच्छितो की मिरची लागवडीच्या पहिले आपण बेड पाडले, मल्चिंग पसरवल्याच्या नंतर आपण जर आपल्या मिरची पिकात नोग्रास, अमोनियम ग्लुकोसिनेट आणि एखादा जर बीजनाशक जर मारलं आणि त्यानंतर जर लागवड केली तर आपल्याला निंदणीचा त्रास त्या ठिकाणी वाचतो. तर याची सर्व शेतकरी बांधवांनी दक्षता घेऊन या पद्धतीने आपण तण नियंत्रण करू शकतो. आणि यामध्ये तणनाशक जर मारलं तर मिरचीला कुठल्याही प्रकारे जर टोपी लावून मारलं तर इजा होत नाही, त्याची सर्वांनी दक्षता घ्या आणि लेबरचा कमी खर्च करून तणनाशक मारून आपण मिरची पिकातील तण नियंत्रण करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.